दरवर्षीप्रमाणे यंदाही गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे. सगळीकडे कसे प्रसन्न वातावरण आहे. घर अगदी गच्च भरलेलं आहे. घरामध्ये रोज रोज नवनवीन नैवेद्याचे पदार्थ, प्रसाद आणि बाप्पांच्या आवडीचे मोदक देखील बनवले जातात. सर्वांनी आपापली कामे वाटून जरी घेतली असतील तरी देखील मैत्रिणींनो आपला मात्र गोंधळ उडालेला असतो. घरी जर एखादा पाहुणा आला तर त्यांचा चहापासून रात्रीच्या जेवणापर्यंतचा पाहुणचार आपण आधीच ठरवून ठेवलेला असतो. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना पाहुणचारात कुठेही कमी वाटू नये याची आपण काळजी घेतो. पण मात्र वर्षातून एकदा येणारा पाहुणा म्हणजेच आपले बाप्पा अगदी वर्षातून एकदा जरी आले तरी देखील त्यांच्या स्वागताची तयारी दोन महिने आधीपासून ठरलेली असते. या दहा दिवसांमध्ये रोज नैवेद्याचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, वेगवेगळे प्रसाद बनवले जातात आणि सोबतच मोदक देखील वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. तर काही जणांना मोदक बनवणं थोडंसं अवघड वाटतं किंवा त्यांना बनवण्यासाठी वेळ नसल्यामुळे ते बाहेरून विकत आणतात आणि म्हणूनच ही मोदकांची रेसिपी मी माझ्या अशा मैत्रिणींसाठी आणलेली आहे ज्यांना मार्केटसारखे मोदक हवेत अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी दोनशे ग्राम पनीर मी घेतलेलं आहे. पनीर तुम्ही बघू शकता अगदी मस्त पांढरं शुभ्र, मऊ आणि लुसलुशीत आहे, अगदी स्पॉन्जी आहे. तर हे पनीर मी घरी तयार केलेलं आहे. घरी अगदी परफेक्ट पद्धतीने पनीर कसं तयार करायचं याची संपूर्ण रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आता सुरुवातीला आपण या पनीरचे असे बारीक बारीक तुकडे करून घेणार आहोत आणि मिक्सरला आपण मस्त असे त्याला बारीक फिरवून घेणार आहोत. तर पनीर जे आहे ते दोनशे ग्राम मी घेतलेलं आहे. वाटीचं प्रमाण म्हणाल तर दोन वाटी पनीर आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार म्हणजे तुम्हाला जेवढी मोदकं हवी त्या पद्धतीने ते प्रमाण तुम्ही घ्यायचं आहे. पनीर संपूर्ण तुकडे करून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहे आणि बंद चालू करत करत अशा पद्धतीने त्याला छान मी बारीक करून घेतलेलं आहे. तर बघू शकता अगदी सुंदर असं मस्त याचं बारीक असं वाटण तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवूयात. गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे, यामध्ये घालूयात थोडंसं तूप. तर अर्धा चमचा तूप यामध्ये मी ॲड केलेलं आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी मी कमी ठेवलेली आहे. त्यानंतर मिक्सरला बारीक करून घेतलेलं संपूर्ण पनीर आपण यामध्ये घालणार आहोत. तर या ठिकाणी जी मी कढई वापरलेली आहे ती नॉनस्टिक कढई वापरलेली आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे, त्यामुळे पनीर आपल्या तळाशी अजिबात लागणार नाही. तर मोदक बनवत असताना तुम्ही देखील शक्य असल्यास नॉनस्टिक कढईचाच वापर करायचा आहे. एक ते दीड मिनटं झालेले आहेत आणि त्यामध्ये तुम्ही बघू शकता पनीर छानपैकी असं नरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हवे असलेले संपूर्ण ड्रायफ्रूट्स आपण ॲड करणार आहोत. तर सुरुवातीला या ठिकाणी मी अर्धा चमचा तूप घातलं होतं आणि पुन्हा अर्धा चमचा तूप यामध्ये मी ॲड केलेलं आहे. म्हणजे संपूर्ण आपल्याला हे जे मोदक बनवणार आहोत या मोदकांसाठी एक चमचा तूप आपण वापरलेलं आहे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचा वापर या ठिकाणी करायचा आहे. तर मी अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी बदाम आणि थोडीशी पिस्ता असे याचे काप करून यामध्ये घातलेले आहेत आणि सोबतच एक वाटी डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच नारळाचा चुरा यामध्ये ॲड केलेला आहे.
डेसिकेटेड कोकोनट घातल्यामुळे आपले हे जे मोदक आहेत चवीला अगदी भन्नाट तयार होतात. तुम्ही या ठिकाणी जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही मिल्क पावडर देखील ॲड करू शकता. अगदी एखाद मिनटं आपण हे संपूर्ण छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित असे हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा वेलची पूड. वेलची पूड घालून झाली की पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये घालणार आहोत पिठी साखर. तर सगळ्यात शेवटी आपण यामध्ये साखर ॲड करणार आहोत. तर एक वाटी पिठी साखर आपण वापरणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर एक वाटी पिठी साखर यामध्ये मी घालत आहे. तर थोडंसं एक वाटीला कमीच अशी पिठी साखर यामध्ये मी ॲड केली. या मिश्रणामध्ये पिठी साखर ॲड केल्यानंतर लगेचच आपण अर्धा मिनिटभर परतून घेऊयात. छानपैकी साखर मिक्स झाली की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जास्त वेळासाठी आपण गॅस सुरू ठेवणार नाहीत, कारण गॅस जर आपण बराच वेळ चालू ठेवला तर मात्र आपल्या साखरेला पाणी सुटेल आणि आपले हे जे मिश्रण आहे ते थोडंसं ओलसर होईल आणि त्यामुळे मोदक व्यवस्थित बनणार नाहीत. तर या मोदकांसाठी आपल्याला पिठी साखरेचाच वापर करायचा आहे. त्यानंतर साखर घालून झाली म्हणजे पिठी साखर घालून झाली की अर्धा मिनिटभरच आपल्याला हे मिश्रण मस्त असं मिक्स करून लगेचच गॅस बंद करायचा आहे. त्यामुळे आपल्या मिश्रणाला अजिबात पाणी सुटणार नाही. आणि त्यानंतर त्याला तसंच गॅसवर न सोडून देता गॅस बंद केल्यानंतरही एखाद मिनिटासाठी आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण याचे मोदक तयार करणार आहोत. तर बघू शकता अगदी व्यवस्थित हे थंड झालेलं आहे आणि हातात घेतल्यानंतर ते आकार धरत आहे, म्हणजेच आपले मोदक अगदी परफेक्ट असे तयार होणार आहेत. आता या ठिकाणी अशा पद्धतीचा मी मोदकचं मोल्ड घेतलेला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तूप लावून घेऊयात, म्हणजे आपले मोदक अजिबात चिटकणार नाहीत. त्यानंतर या ठिकाणी मोदक अगदी आकर्षक सुंदर दिसावे यासाठी मी गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्यांचा वापर या ठिकाणी करत आहे. तर बघू शकता गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या मी अशा पद्धतीने ठेवून घेतल्या. सोबतच थोडेसे पिस्त्याचे काप देखील या ठिकाणी मी ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर यामध्ये आपण आपले हे जे तयार केलेलं मिश्रण आहे हे अशा पद्धतीने ठेवून आपले हे मोदक आपण तयार करून घेणार आहोत. आता या ठिकाणी मी गुलाबाच्या पाकळ्या किंवा पिस्त्याचा वापर केला. तुम्ही या ठिकाणी केसर वापरू शकता किंवा तुमच्याकडे हवे अस जे कोणती ड्रायफ्रूट्स असतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता किंवा तुम्हाला हवे असतील तर तुम्ही असे प्लेन देखील मोदक तयार करू शकता. पण मात्र असे थोडेसे वेगळे केलं तर मुलांना देखील बघताना छान वाटतात आणि प्रसादामध्ये देखील ते सुंदर दिसतात आणि अगदी मार्केटसारखे हुबेहूब दिसतात. त्यामुळे मी अशा पद्धतीने हे तयार केलेले आहेत. तर बघू शकता या ठिकाणी आपलं पहिलं मोदक तयार झालेलं आहे आणि दिसण्यासाठी ते किती गोड दिसत आहे. अगदी मार्केटमध्ये मिळतात त्याच पद्धतीचे मोदक आपण घरी तयार केलेले आहेत. पुन्हा एक मोदक मी तुम्हाला या ठिकाणी तयार करून दाखवत आहे. आणि अगदी सेकंदभरात दुसरं मोदक देखील आपण तयार करून घेतलेला आहे. अगदी अशाच पद्धतीने आपण बाकीचे सर्व उरलेले मोदक देखील तयार करून घेऊयात.
तर दिसण्यासाठी अगदी मार्केटसारखा आणि चवीला म्हणाल तर मार्केटपेक्षाही भन्नाट असा हा मोदक आपण तयार केलेला आहे. एवढे सारे मोदक म्हणजे अकरा मोदक अगदी फक्त मी दहा ते बारा मिनिटांमध्ये तयार केलेले आहेत. आणि सुरुवातीपासून एवढे मोदक बनवण्यासाठी मला फक्त ते फक्त प बारा ते पंधरा मिनिटांचा वेळ लागलेला आहे. तर मग उद्याच्या प्रसादासाठी तुम्ही हे मोदक ट्राय करू शकता. अगदी झटपट होणारे आहेत, चवदार आहेत, लहान मोठ्या सर्वांना तर आवडतील, सोबतच आपल्या गणपती बाप्पांना देखील खूप आवडतील. त्यामुळे नक्की ट्राय करा आणि हे रसमलाई मोदक तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्समध्ये मला कळवायला मात्र विसरू नका. आता रसमलाई मोदक कसे तयार करायचे हे तर आपण बघितलेच. आता बघूयात पारंपरिक पद्धतीने तयार केलेले साखर किंवा गूळ न वापरता हे मोदक कसे तयार करायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी तुम्हाला मस्त असे मोदक दिसत आहेत आणि या मोदकांसाठी मी साखर किंवा गुळाचा वापर केला नाही, तर त्या ठिकाणी मी काय वापरलं यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल. तर हे मोदक तयार करण्यासाठी देखील मला दहाच मिनिटांचा वेळ लागलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये आपण साखर आणि गुळाचा वापर केला नाही, त्यामुळे आपल्या घरामध्ये जे वयोवृद्ध डायबिटीज पेशंट असतात त्यांना देखील याचा आस्वाद घेता येणार आहे. त्यामुळे हे पारंपरिक मोदक नक्की एकदा ट्राय करा. तर सुरुवातीला आपण हे मोदक बनवण्यासाठी या ठिकाणी घेतलेलं साहित्य म्हणजेच खजूर. तर हे खजूर तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही उपलब्ध होतील. तर या ठिकाणी खजूरचा वापर आपण करतोय. खजूर हे मुळातच गोड असतात, त्यामुळेच आपण या ठिकाणी साखर आणि गूळ वापरणार नाही. तर साखरे आणि गुळाऐवजी खजूरचा वापर आपण या ठिकाणी केलेला आहे. तर आता हे खजूर आपण यातनं बिया वेगळ्या करून छान असे बारीक करून घेऊयात. तर मी या ठिकाणी चाकूच्या मदतीने याच्या बिया वेगळ्या करून घेत आहे. आता हे थोडेसे सॉफ्ट असतात, त्यामुळे पटकन याच्या बिया वेगळ्या होतात. जर या ठिकाणी तुम्ही खारका घेतल्या तर थोड्याशा त्या हार्ड असतात, त्यामुळे खारका न घेता या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचे सॉफ्टवाले खजूर घ्यायचे आहेत. तर संपूर्ण खजूरच्या बिया आणि त्याचं जे खजूर आहे तो वेगळा करून घेत आहे आणि त्याचे बारीक असे तुकडे करून घेत आहे. बारीक तुकडे करून घेतल्यानंतर आपण याला मिक्सरला फिरवून घेणार आहोत. त्यामुळे शक्य होतील तितके बारीक तुकडे करण्याचा आपल्याला या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. एखादीही चुकून देखील बी त्याची जर आपल्या मिक्सरच्या भांड्यात गेली तर मात्र मिक्सरच्या भांड्याचं ब्लेड तुटू शकतं, त्यामुळे बिया आपल्याला व्यवस्थितपणे अशा वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर दाखवल्याप्रमाणे संपूर्ण बिया मी वेगळ्या करून घेतल्या आणि आपल्या खजूरचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी याचं जे प्रमाण आहे ते तुमच्या अंदाजावरती तुम्हाला घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात हे मोदक तयार करायचे असतील तितक्या प्रमाणामध्ये, तितक्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला हे खजूर घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी मी फक्त खजूर वापरलेले आहेत, तुम्ही या ठिकाणी अंजीर देखील घेऊ शकता किंवा अंजीर आणि खजूर दोन्ही मिक्स घेतले तरी देखील चालतील. आता संपूर्ण बारीक करून घेतलेला म्हणजे तुकडे करून घेतलेला खजूर मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून आपण याला थोडंसं फिरवून घेणार आहोत. तर मिक्सर बंद चालू करत करत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने याचं मी असं बारीक असं एक वाटण तयार करून घेतलं आहे किंवा मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. अगदीच बारीकही नाही आणि अगदी जाडसरही नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे नरम असल्यामुळे अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये पटकन हे असं वाटलं जातं.
आता याला बाजूला ठेवून गॅसवर एक कढई ठेवून घेतली. कढई छान गरम झाली की गॅसची फ्लेम कमी करून यामध्ये मी एक चमचा खसखस घातलेली आहे. अगदी अर्धा मिनिटासाठी आपल्याला थोडीशी खसखस परतून घ्यायची आहे, म्हणजे तिचा कच्चेपणा दूर होईल आणि अगदी अशी खमंग मस्त अशी आपली खसखस भाजली जाईल. आता ही मोदकांसाठी आपण वापरणार आहोत सजावटीसाठी म्हणून खसखस देखील तितकीच हेल्दी आहे, त्यामुळे तुम्ही ती डायरेक्ट घातली तरी चालते, म्हणजे मिश्रणात घातली तरी देखील चालते किंवा सजावटीसाठी वापर केला तरी देखील चालते. आता खसखस छान परतून झालेली आहे, तिला आपण काढून घेऊयात. खसखस परतून घेत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि अजिबात तिचा रंग बदलू द्यायचा नाही आहे, तशाच रंगावरती तिला छानपैकी अशी भाजून घ्यायची आहे. खसखस ही वजनाला हलकी असते आणि सोबतच पॅन किंवा कढई गरम झाल्यामुळे ती पटकन त्याला चिटकून बसते, त्यामुळे शक्यतो कमी गॅसवरतीच आपल्याला ही खसखस रंग न बदलू देता परतून घ्यायची आहे. खसखस काढून घेतल्यानंतर त्याच कढईमध्ये मी एक चमचा तूप घालून घेतलं. त्यानंतर तूप छान मेल्ट झालं की यामध्ये आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं हे संपूर्ण खजूरचं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि जसे की मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की ज्यावेळेस आपण मोदकाचं सारण किंवा मोदक तयार करत असतो त्यावेळेस अशा पद्धतीने जाड बुडाची किंवा नॉनस्टिकची कढईचा वापर करायचा आहे. त्यामुळे हे जे आपलं मिश्रण किंवा सारण आपलं असतं ते खाली तळाशी चिटकून बसत नाही. तर तशाच पद्धतीने आपण हे खजूर देखील अगदी अर्धा ते एक मिनिटभर परतून घेणार आहोत. आता हे थोडंसं तुम्हाला घट्ट वाटत असेल पण मात्र जसजसं आपण याला मस्त असं मिक्स करत जाऊ तसं तसं हे थोडंसं सैलसर होत जाईल आणि त्यानंतर याचे आपण मोदक तयार करणार आहोत. तर बघू शकता एक मिनिटानंतर हे थोडंसं सैलसर झालेलं आहे. तर सुरुवातीला अर्धा चमचा तूप आपण या ठिकाणी वापरलेला आहे. गरज भासल्यास आपण आणखी अर्धा ते एक चमचा तूप यामध्ये ॲड करूयात. तर आता या ठिकाणी खजूर आपलं थोडंसं नरम झालं की त्यानंतर छोट्या वाटीने एक वाटी काजूचे काप यामध्ये मी घातलेले आहेत. सोबतच एक वाटी बदामाचे काप घातले, थोडेसे पिस्त्याचे काप देखील यामध्ये ॲड केलेले आहेत. पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात. आता या ठिकाणी मी काजू, बदाम आणि पिस्ता वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवे ते ड्रायफ्रूट्स वापरू शकता आणि ह्या ड्रायफ्रूट्सचं प्रमाण कमी जास्त करू शकता, म्हणजे तुम्ही थोडेफार काजू बदाम कमी जास्त केले तरी देखील चालतील. आता हे मिश्रण मिक्स करत असताना हे थोडंसं मला कोरडं स्वरूपाचं वाटत होतं म्हणून यामध्ये अर्धा चमचा तूप आणखी मी ॲड केलेलं आहे आणि आता पुन्हा छान आपण अर्धा ते एक मिनिटभर परतून घेणार आहोत. आणि हे परतत असताना मी पुन्हा पुन्हा सांगत आहे की गॅसची फ्लेम मात्र मी कमी ठेवलेली आहे. तर बघू शकता हे संपूर्ण एकत्र आलेलं आहे, म्हणजे हे छान मिक्स करून झालेलं आहे. लगेचच आपण गॅस बंद करूयात आणि याला थंड करून यापासून मोदक तयार करूयात. तर आता हे परतून घेण्यासाठी सुरुवातीपासून आतापर्यंत फक्त आणि फक्त मला तीन मिनिटांचा वेळ लागलेला आहे. म्हणजेच खजूर आपण तुपामध्ये घातल्यापासून ते आता हे संपूर्ण एकत्र येईपर्यंत तीन मिनिट आपण याला परतून घेतलेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण थंड करून घेऊया आणि यापासून मोदक तयार करूयात. आता हे मोदकांचं मिश्रण छान थंड झालेलं आहे आणि यासोबतच आपले हे जे मोदकांचे मोल्ड आहेत याला देखील मी थोडंसं तूप लावून घेतलं. त्यानंतर थोडं थोडं सारण आपण यामध्ये घालून यापासून मोदक तयार करूयात.
आता सुरुवातीला थोडंसं आपल्याला हे मोदकांचं मिश्रण घ्यायचं आहे आणि अश दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने एका बाजूला ठेवून घ्यायचं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही हवं तसे हे मोदक तयार करू शकता. मी अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. त्यानंतर थोडेसे पिस्त्याचे काप आपण दुसऱ्या बाजूला ठेवून घेऊयात. पुन्हा त्यातलं मिश्रण यावरती ठेवून आपला हा साचा बंद करून मस्त असा आपण एक मोदकाचा आकार तयार करून घेऊयात. खालच्या दिशेने व्यवस्थित असा आपल्याला दाब द्यायचा आहे, म्हणजे त्याला आकार छान येतो. आणि व्यवस्थित दाबून आपल्याला हा मोदक तयार केला की दिसण्यासाठी देखील सुरेख दिसतो. आणि या ठिकाणी आपला पहिला मोदक तयार झालेला आहे. काढून बघूयात. वाव, किती सुंदर हा आपला मोदक तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी पारंपरिक पद्धतीने तयार केलेला असला तरी देखील हेल्दी आहे आणि सोबतच लहान मोठ्या सर्वांना खाता येईल अशा पद्धतीचा हा मोदक बिना साखर आणि बिना गुळाचा वापर करता आपण तयार केला. आता आपण हा मोदक अशा पद्धतीने जी भाजून घेतलेली खसखस होती त्यामध्ये अशा पद्धतीने फिरवून घेऊया, म्हणजे तो आणखी सुंदर दिसेल आणि चवीला देखील भन्नाट लागेल. आणि हा मोदक तयार झाल्यानंतर जेव्हा खाल्ला त्यावेळेस त्याची जी खसखस आहे वरची ती दाताखाली आल्यानंतर एक वेगळीच चव त्यामध्ये आपल्याला बघायला मिळते, चाखायला मिळते. त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. आणि आपला हा पहिला मोदक मस्त असा गोड तयार झालेला आहे, जो आपण बाप्पांसाठी तयार केलेला आहे. आता उरलेले मोदक देखील अशाच पद्धतीने आपण तयार करूयात. आणि एवढ्या मिश्रणामध्ये आपले अकरा मोदक तयार झालेले आहेत आणि एकूण एक मोदक अगदी सुरेख दिसत आहे, चवीला तितकाच भन्नाट आहे. पारंपरिक पद्धतीने तयार केलेला असला तरी देखील सर्वांना आवडेल अशा पद्धतीचा आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. आणि हे संपूर्ण अकरा मोदक म्हणजेच एवढ्या मिश्रणाचे अकरा मोदक तयार करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी फक्त आणि फक्त बारा मिनिटांचा वेळ लागलेला आहे. तर मग वाट कसली बघताय? बाप्पा तर आलेले आहेत आणि त्यांच्या प्रसादामध्ये नवीन काही करायचं असेल तर हे पारंपरिक पद्धतीने तयार केलेले भन्नाट अशा चवीचे बिना साखर आणि बिना गुळाचे हे मस्त असे मोदक तयार करा. सोबतच तुम्ही देखील याचा आस्वाद घ्या आणि ते कसे वाटले कमेंट्समध्ये मला कळवायला मात्र विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. वेळात वेळ काढून आजची ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद.
ज्वाला सी चलती जिसके दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है। धरती।